Eknath Shinde उशिरा पोहोचल्यानं रखडलेली मुंबई जिल्हा नियोजन समितीची बैठक अखेर तीन तास उशिरानं का होईना पण सुरू झाली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांचा वाट पाहण्यात बैठकीला हजर असलेल्या लोकांचे तीन तास वाया गेले. मुंबई शहर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या साठी इतर मंत्री आणि सदस्य हजर होते. मात्र Eknath Shinde एका दुसऱ्या कार्यक्रमात अडकल्यानं जवळपास तीन तास ही बैठक सुरूच होऊ शकली नाही. मनोज दयाळकर आमचे सहकारी या बैठकीत उपस्थित होते. बैठकीच्या वार्तांकनाच्यासाठी मनोज, आपण तिथे पोहोचलात. बैठक तीन तास उशिरा सुरू झाली. काही महत्त्वाचा निर्णय झालाय का?
नक्कीच प्रसाद सर, आपण बघितलं जिल्हा नियोजन बैठक आज बोलवण्यात आलेली आहे. आपण बघितलं तर वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये ही बैठक सुरू आहे. या बैठकीला मुख्य उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील पोहोचलेले आहेत, पण उपमुख्यमंत्री यांची ही पहिली बैठक असून आपण बघितलं अडीच तास उपमुख्यमंत्री हे उशिराने पोहोचलेले आहेत. त्यामुळे आपण बघितलं सर्व आमदार आहेत ते देखील या ठिकाणी कुठेतरी नाराज झाल्याचे समजून येतं. पण या बैठकीमध्ये आपण बघितलं तर विकासासाठी सहाशे नव्वद कोटीची निधीची मागणी केलेली आहे. तसंच झोपडपट्टी विकासासाठी दोनशे पंचवीस कोटीची आणि रुग्णालयासाठी पंच्याऐंशी कोटीची मागणी, तर पोलीस वसाहती आणि स्टेशनसाठी त्रेसष्ट कोटी आणि गड किल्ले आणि विकास विकासाचे वीस कोटीची मागणी, तर कुलाबा कॉजवेसाठी दोन कोटीची मागणी ही करण्यात आलेली आहे. तसंच आपण बघितलं या ठिकाणी अनेक असे म्हणजे आमदारांनी प्रश्न देखील उपस्थित केले आहेत.
ठीक आहे
त्यामध्ये ज्योती गायकवाड यांनी
ठीक आहे मनोज, वेळ मर्यादा असल्यानं तुम्हाला थांबवतो. आपण या बातमीवर लक्ष ठेवा.